नमस्कार, मी प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग करून दाखवलेलं होतं तुम्हाला. बऱ्याच जणांना आवडलं, पण बरेच जण मला म्हणतात की दादा, ते कटिंग केले खरं, पण ते शिवून पण दाखवा ना. तर मग का नाही दाखवणार? तर चला मग. तर आपल्याला प्रिन्सेस कटचा ब्लाऊज शिवायचा आहे. तर मी अस्तर फिट करून घेतलेला आहे. पाठीमागचा भागाचा हे दोन डाच मारून घेतलेले आहेत, टक्स मारून घेतलेले आहेत दोन एकसारखे. आता बघा तुम्ही, जेवढा गळा मोठा आहे तेवढा मी डाच वरपर्यंत घेतलेला आहे. आता हे भाग इथे संपला. ही बाही पण मी व्यवस्थित फिटिंग करून घेतलेली आहे अस्तरला आणि दुसरी बाही पण ह्याच पद्धतीने फिटिंग करून घेतलेली आहे. पण दोन्ही बाह्या बघा, व्यवस्थित एकावर एक ठेवल्यानंतर ना एकसारखं झालं पाहिजे आणि तेही विरुद्ध. हे खड्ड्याची बाजू इकडे आणि इकडे पाठीमागचा भाग, हा भाग इथे संपला. आता आपल्याला आहे ना प्रिन्सेस कटचा पुढचा भाग, हे पुढचा भाग आहे, मी अस्तर फिट करून घेतलेला आहे. हे बघा, हा साईडचा पीस आणि हा पुढचा फ्रंटचा पीस. तर आता आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे व्यवस्थित. प्रिन्सेस कटचा पुढचा भाग आहे, आता हा फ्रंटचा भाग आहे, हे पुढचा गळा आहे आणि आता ह्याला हा पीस जोडायचा आहे. मग आता तुम्ही म्हणत असाल हा उंचवटा इथं आला पाहिजे, इथे एक सेंटर मारला, इथे एक सेंटर मारलेला आहे, ह्या चटक्याला चटका मिळाला पाहिजे. तर त्यासाठी आधी काय करायचं माहिती आहे का, थोडंसं ह्याच्यावरनं असं बोट ठेवून जिराव करून घ्यायचा हा भागाला, म्हणजे का कमी जास्ती होत नाही. दोन्ही भागाला आपण एकसारखं जिराव करून घ्यायचं आहे. बघा, इथं बोट ठेवायचं, ऑटोमॅटिक ते जिरलं जातं आणि त्याच्यावरनं एक डबल टीप आपली होऊन जाते. तर असा हा जिराव भाग झालेला आहे. तर आता आपल्याला हा पुढचा भाग बसवायचा. तर काय करायचं माहिती आहे का, हे खालचा पीस आणि हा पीस असा व्यवस्थित याच्यावर धरायचं, मार्जिन पाव इंच दोरावर धरून असा व्यवस्थित खालचा भाग ओढून धरायचा, वरचा भाग आहे ना असा जिरवून धरायचा आणि जिथं सेंटर आहे तिथं सेंटरला सेंटर मिळाला पाहिजे. आणि त्यानंतर इथं मात्र आहे ना अगदी इतकं व्यवस्थित जिरवायचं की तो तिथंच गोलाकारपणा आला पाहिजे. आणि हे शेवटपर्यंत हळूहळू हळूहळू हळू तिथं खालीपर्यंत घ्यायचं बघा. आणि आता ह्याला परत डबल टीप ह्या दिशेने मारून घ्यायची. आपण याला पॅड टाकणार नाहीये, त्यामुळे याच्यावर डबल टीप मारायची. तर बघा तुम्ही, हा पीस हा मार्जिन इकडे टाकून असं व्यवस्थित नख मारून घ्यायचं. मग बघा हा उंचवटा दिसेल. हां, तसाच दुसरा पीस पण बनवून घेऊ आपण.
आता हे बघा, हे दोन भाग आपण साईड जोडून घेतलेले आहेत हे दोन्ही. आणि आता एवढा याला आपल्याला आहे ना पॅड टाकायचं नाहीये, पण थोडा उंचवटा चांगला यायला पाहिजे म्हणून आता इथे आपण आहे ना इथं थोडंसं नकळत बारीक हाफ कटोरीसारखं एक डाच मारायची, म्हणजेच टक्स मारायचा अगदी पाव इंचाच्या हिशोबाने. इथं पाव इंचाचं मार्जिन धरायचं आणि जसं आपण हाफ कटोरीला टक्स मारतो तसं आपण असं याला टक्स मारायचा. हे टक्स मारल्यानंतर ना बघा आणखी व्यवस्थित याचा उंचवटा तयार होतो. पाहिलं का तुम्ही? तसंच दुसऱ्याही भागाला आपण आहे ना एवढंच पाव इंच, जसा हाफ कटोरीचा पुढचा डाच असतो ना तसाच आहे ना पाव इंच हिशोबाने धरायचं आणि याला कडेपर्यंत निमुळती डाच मारून घ्यायची. मग त्यानंतर ना बघा याला नख मारलं, याला नख मारलं की हा भाग सुद्धा व्यवस्थित, हे बघा हा व्यवस्थित उंचवटा याला व्यवस्थित होतो. आणि आता हे दोन्ही भाग तयार झालेले आहेत. हे बघा हे दोन्ही भाग असे व्यवस्थित तयार झालेले आहेत. प्रिन्सेस कटचा शेप पण आहे, पुढचा टक्स मारल्यामुळे आणखी छान उठावपणा आलेला आहे. आतमध्ये पॅडिंग स्लीप सुद्धा इथे यूज करू शकतात. आता याला आपल्याला लावायचं आहे हुकलुक पट्टी. आता आपण हे 1.5 इंचाच्या रुंदीची पट्टी बनवून घेतली, त्याला एक किनारी मारून घेतली एक दाबाची. आणि आता ह्याला आपण हुक लावण्यासाठी अशी पट्टी लावणार आहोत. खाली मार्जिन तेवढंच ठेवायचं जेवढं आपण सगळीकडे मार्जिन धरत होतो. आणि इथे नकळत बारीक चिमटी टाकायची, प्लेट टाकायची, कारण हुक लावल्यानंतर नाही ना पीळ पडायला नको. आणि याला आपण आहे ना वरतून अशी किनारी मारून घ्यायची. आता हे किनारी मारून घेऊन मग पुन्हा आणखी याला सरळ जोडून घ्यायचं, जसं आहे तसं त्या पद्धतीने आपण याला पट्टी ही पूर्ण अशी लावून घ्यायची. हे झालं. मग आता बघा ही पट्टी लावून झालेली आहे, तर जसा गळ्याचा आकार आहे तसं याला कट करून टाकायचं पुढचा भाग आणि खालचा पण भाग कट करून टाकायचं. आणि जर जिराव फिराव झाला असेल तर व्यवस्थित असं करून घ्यायचं. तर हा भाग इथे संपला. आपल्याला आता लुक बनवायची, पट्टी बनवायची आहे. तर ह्याला एवढं अडीच इंचाचं ते 2 इंच 2.5 इंच हिशोबाने अशी रुंदीची पट्टी काढायची अस्तरची आणि याला सिल्कवर ठेवायचं आणि व्यवस्थित आहे ना बनवून घ्यायची आपण अशी व्यवस्थित ह्याच्यावर. आणि हे बघा ह्याला दुमडून टाकायचं, म्हणजे जास्त जाड होणार नाहीये. आणि ह्या पद्धतीने ही बटन पट्टी म्हणजेच हुक लुक लावायची ही पट्टी बनवून घ्यायची आपण. बरोबर अशी व्यवस्थित पट्टी झाली पाहिजे. आता ही दुसऱ्या भागाला लावायची आपण. हे बघा हे खाली ठेवायचं आणि ह्या पद्धतीने ह्याला व्यवस्थित लुक बनवण्याची पट्टी बनवून घ्यायची. हां, आता बघा ह्याला असं नख मारून घ्यायचं, ह्याच्या खाली मार्जिन जाऊ द्यायचं आणि व्यवस्थित असं दुमडून 0.75 इंचाच्या हिशोबाने अशी रुंदीची पट्टी व्यवस्थित बनवायची. खूप मोठी पण बनवायची नाही आणि खूप लहान पण बनवायची नाही. तर याला एक किनारी मारून घ्यायची, का तर जरा दिसायला फिनिशिंग दिसेल आणि व्यवस्थित पण वाटेल ही पट्टी. तर बघा ही अशी पट्टी झालेली आहे. त्याला खालच्या भागातून कट करायचं, जेवढा गळ्याचा भाग आहे तेवढ्या गळ्याच्या भागापासून इथं बरोबर कट करून टाकायचं आणि हे दोन्ही जोडून बघायचं. बघा इथं धरायचं गळ्यापाशी, अजिबात वर खाली करायचं नाही, गळ्यापाशी धरायचं, इथं धरायचं आणि इथं धरायचं, तर हे बरोबर येतंय. मग ह्याप्रमाणे आता शोल्डर आपण जोडायचं. आता शोल्डर जोडून घेतो मी. हे बघा बरोबर मापात शोल्डर जोडायचं, मागे पुढे करायचं नाही. एक भाग असा गेला आणि हा दुसरा भाग पण ह्याच पद्धतीने आपण हे शोल्डर जोडून घ्यायचं आणि याच्यावरती परत एक डबल टिप मारायची आणि डबल टिप मारून झाल्यानंतरनी हा शोल्डरचा काप पाठीमागे टाकायचा. मी बऱ्याच वेळा सांगतो की पाठीमागेच आपण शोल्डरचा काप टाकायचा. आता हे इथे संपलं, आपल्याला आता गळ्याची पट्टी काढायची. आता मी हे बघा क्रॉसमधून आहे ना 0.75 इंचाची गळ्याची पट्टी तयार काढलेली आहे. तर हे क्रॉसमध्ये कापडात आहे, तर याला किनारी मारायची. मी मागे सांगितलेलं आहे त्या पद्धतीनेच आहे ना, अशी ओढून धरायची आणि अशी चांगली लवचिक होईल अशी पट्टी व्यवस्थित किनारी याला कडेपर्यंत आपण मारून घ्यायची. बघा ही मी पूर्ण गळ्याची पट्टी काढून घेतलेली आहे, क्रॉसमध्येच लवचिक आहे. पण आता गळा लावायचा आहे मला, कुठला पंचकोनी आकाराचा गळा आहे, तर मी एवढं थोडंसं अर्धा इंच पुढे ठेवीन. जेवढी गळ्याची मार्जिन घ्यायची घ्यायची. इथं हुकाची पट्टी आहे, आपलं लुक करायची पट्टी, इथं एक प्लेट टाकायची. बघा असं बारीक चिमटी टाकायची आणि असं व्यवस्थित इथं जाऊ द्यायचं. आता सरळपणा आला, गळ्याची पट्टी लावत आपण आलेलो आहोत. तर हे बघा इथं जिथं कोण आहे तिथं आहे ना अशी पूर्ण अशी चिमटी घ्यायची, अशी चिमटी घ्यायची प्लेट, माझ्या हाताने दिसत असेल तर बघा, आणि असं त्रिकोण करायचा आणि इथे व्यवस्थित ठेवायचं. याचं तोंड तिकडे टाकायचं या प्लेटचं त्रिकोण, आणि इथे सुई घुसवायची, परत हलवायचं, पण सुई हलवायची नाही, कापड हलवायचं. आणि जसा गळ्याचा आकार आहे तसं त्या पद्धतीने याला जाऊ द्यायचं. आता इथे मला गळ्याला नॉट लावायची आहे. तर बघा मी अशी नॉट, कडक नॉट बनवून घेतलेली आहे. तर हे गळ्याच्या शोल्डरपासून 2.5 इंचाच्या अंतरावरती अशी नॉट बसवायची पट्टी लावतानाच. हे बघा पट्टी लावताना लावायची, ते जसा गळ्याचा आकार आहे तसं कडेपर्यंत यायचं.
जाऊ द्यायचं. आता इथं इकडं अगोदर आपण त्या बाजूला नाडी लावली, मग परत ह्या बाजूलाही तिथेच 2.5 इंचाच्या अंतरावरती नाडी लावायची आणि सरळ मार्गाने आपण जसं जातोय ना गळ्याचा आकार तसं जाऊ द्यायचा. परंतु आता इथं एक प्लेट आलेली आहे टाकायची आपल्याला कोणची, तर तिथंही त्याच पद्धतीचं असं चिमटी धरायची हे बघा, आणि असं व्यवस्थित इथं धरून इथे थांबायचं त्या सुईला, आणि पुन्हा असं ह्या दिशेने फिरवून हे कडेपर्यंत असं सरळ मार्गाने परत दाब उचलून हळूहळू ह्या दिशेने आपण शेवटपर्यंत यायचं. आता हे शेवटपर्यंत आल्यानंतर थोडंसं कापड ठेवायचं पट्टीचं, आणि हे साईडचं आपण आहे या पद्धतीने कट करून जिथे कोण आहे तिथे आपण इथे एक थोडासा बारीक चटका घ्यायचा, कारण कडेपर्यंत नाही घ्यायचं, तिथे शिलाई असते. आणि तसंच ह्या दिशेने कडेपर्यंत आपण हे गळा साईडचं मार्जिन कापत जायचं, का तर बाहेर दिसायला नको. परत इथं कोण आला की ते एक नकळत चटका मारायचा, परत अजून कडेपर्यंत असंच जायचं, परत इथं एक कोण आला की परत एक इथं चटका मारायचा बारीक नकळत, कडेपर्यंत कात्री न्यायची नाही, नाहीतर गळाच फाटून जाईल. हे बघा पुन्हा इथं एक चटका मारायचा, जिथं कोण येईल तिथं चटका, आणि जसं जाय बाहेरचं मटेरियल आहे त्या पद्धतीने आपण हे कट करून हळूहळू कडेपर्यंत घेऊन जायचं. परत इथं एक चटका मारायचा जिथं कोण आहे तिथे, आणि हे कडेपर्यंत इथं यायचं, परत इथं एक आपण प्लेट टाकलं तर इथं चटका मारायचा, आणि शेवटचं हे टोक कट करून असं व्यवस्थित घ्यायचं. बघा हे मी शेवटपर्यंत हे किनारे मारून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथला कोण आहे ना असा पूर्ण पिळून घ्यायचा, आणि मग बघा तुमच्या लक्षात येईल की हा पंचकोणीचा आकारचा बरोबर कोण इथे दिसेल. तसाच पाठीमागं पण आहे ना, इथं जे प्लेट मारले ना आपण त्याला असं असं हे पिळून घ्यायचं, इथे पण पिळून घ्यायचं, जिथं जिथं आपण कोण लावलेले आहेत तिथं पिळून घ्यायचं. हे बघा, आणि मग त्यानंतर ना हा कोण तुमच्या लक्षात येईल. हे बघा हा कोण व्यवस्थित नख मारल्यानंतर हातशिलाई पट्टी केली की हा कोणाचा आकार तयार होईल. हे बघा हा कोणाचा आकार गळ्याचा पाठीमागचा तयार होईल. आता आपण याला आहे ना बाही लावायची, आता आपल्याला बाही लावायची आहे. बघून घ्यायचं खड्ड्याचा भाग समोर आला पाहिजे, उलट सुलट बाह्या होतात. आणि हे बघा इकडं पण खड्ड्याचा भाग नाहीये, हा पाठीमागचा भाग आहे, इथं खाचा येतो. जो खड्ड्याचा भाग आहे ना पुढचा, हा तो पुढच्या भागाला लावायचा आहे. आता हे पुढचा भाग मी घेतला, मग आता आपल्याला बाही लावायची आहे. जर बाही इथं सेंटरचा चटका मारून घ्यायचा, जर बाही नीट बसवता येत नसेल तर आपण आहे ना 1-1.5 इंचाच्या अंतराने हे एवढा भाग असा जिराव करून घ्यायचा. जिराव करून घेतल्याने काय होतं, बाही वरती व्यवस्थित बसते. आता हे जिराव झालेलं आहे, तर आता बघा मी पुढच्या भागाला ठेवीन हा आणि इथे बरोबर बसवायची बाही. मार्जिन तेवढंच ठेवायचं जसं आपण सुरुवातीपासून घेतले तसं, आणि वरची बाही व्यवस्थित धरून ठेवायची, खालचा भाग असा व्यवस्थित धरून ठेवायचा. जसा भाग जातोय त्या त्या पद्धतीने आपल्याला हे बाही लावत लावत शेवट शोल्डरपर्यंत यायचं आहे. हे बघा इथं मी शोल्डरपर्यंत हा चटका बरोबर आलेला आहे आणि तसाच हा पाठीमागे मी जात जात शेवटपर्यंत जाणार आहे. बघून घ्यायचं हा भाग आणि हा भाग बाही कमी जास्ती होती का, तर जर कमी जास्ती होत असेल तर व्यवस्थित ओढून बघायचं आणि या बघा हे कडेपर्यंत जिरवून व्यवस्थित बाही हा शेवटपर्यंत इथपर्यंत घ्यायचं. आता वरतून आपण डबल टिप घ्यायची व्यवस्थित कडेपर्यंत, एकसारखी डबल टिप घेतल्याने बघा ही बाही व्यवस्थित आपली पद्धतशीर बसते. मार्जिन सेम घ्यायचं आणि या बघा तुम्हाला दाखवतो, असं नख मारून घ्यायचं, मार्जिन खाली टाकायचं हे बघा, आणि त्याप्रमाणे ही अशी व्यवस्थित रुबाबदार बाही आपली बसून जाते. पाहिले का तुम्ही? या बघा व्यवस्थित ही बाही अशी फुगून वरच्यावर राहते. आता दुसरी बाही पण मी अशीच लावणार आहे. साईड जोडताना बघा हे समोरला भाग बाहीचा व्यवस्थित धरायचा, निम्म्यापर्यंत येऊ द्यायचं. निम्म्यात आल्यानंतर हा खालचा भाग व्यवस्थित काढून घ्यायचा आणि जिथे जॉईंट आहे बाहीचं तिथं खालचा आणि वरचा भाग एकत्र व्यवस्थित जोडला गेला पाहिजे आणि हे खाली साईड पण त्याच दिशेने व्यवस्थित जोडली पाहिजे. हे बघा खालीपर्यंत मी अशी व्यवस्थित जोडले आणि साईडचं वेडं वाकडं असेल तर का कट करून आपण एकसारखं करून घ्यायचं. आता ही बाजू जोडली, आता दुसरी बाजू जोडेन. कंबरपट्टी लावण्यासाठी आपल्याला आहे ना 1.25 इंचाची पट्टी काढून घ्यायची. 1.25 इंचाची जेवढी कमरेला लागते तेवढी पट्टी आपण आहे ना या बघा ही 1.25 इंचाची काढून घेतली. सरळ पट्टी मग काढायची तर सरळ काढा किंवा आडवी काढायची असेल तर उत्तमच आहे. जसं आपल्याकडे अस्तरचं मटेरियल असेल त्याप्रमाणे आपण ती पट्टी काढून घ्यायची आणि याला एकत्र जोडून अशी 1.25 इंचाची पट्टी तयार करून घ्यायची. आणि ह्याला आपण आता आहे ना एकसारखी किनारी मारून घ्यायची एक दाबाची. पण किनारी मारताना बघा ह्याचा डिस्टन्स एकसारखा आला पाहिजे, वेडं वाकडं घ्यायचं नाही. हे बघा सरळ जसं जाते ना तशी पट्टी एकसारखी कडेपर्यंत जाऊ द्यायची. गेली. आता याला आपल्याला कमरेला लावायची पट्टी. बघा पुढच्या भागाचा नुसार आपण हा ब्लाऊज आहे याला थोडंसं पुढं सोडून कमरपट्टी लावायची. जिथं जॉईंट आलंय ना तिथं नकळत बारीक प्लेट टाकायची, परत तशीच कडेपर्यंत घेऊन यायचं. मग इथं पाठीमागचा डास त्या बाजूला टाकून इथं एक प्लेट टाकायची, परत तसंच साईडनी मार्जिंग एकसारखं धरत धरत इथपर्यंत यायचं. मग इथं पाठीमागचा डाच आहे तो पण या विरुद्ध दिशेला टाकायचा आणि इथं एक प्लेट टाकायची आणि हे कडेपर्यंत घेत घेत पुन्हा तसंच यायचं आणि जिथं परत जॉईंट आलेला आहे फ्रंटचा तिथं एक बारीक प्लेट टाकायची आणि नेहमीप्रमाणे आपण ही कंबरपट्टी जशी लावतो तशी लावून घ्यायची. बरोबर. आता हे साईडने जे काय दोरे फिरे असतील काय घाण तर हे काढून टाकायची, कारण काम फिनिशिंगमध्ये झालं पाहिजे. मला बऱ्याच जण विचारतात की दादा आम्हाला फिनिशिंग जमत नाही. फिनिशिंग म्हणजे हेच आहे, साईड जसं कमी जास्ती काढून टाकून व्यवस्थित आता याला किनारी मारून घ्यायची आणि ही प्लेट व्यवस्थित पसरून राहण्यासाठी कडेपर्यंत आहे ना आपण ही पूर्ण किनारी मारून घेऊन टाकायची. आणि आता याला दुमडून व्यवस्थित आतमध्ये त्याला कच्ची टीप मारायची, का तर हातसलाई करण्यासाठी होईल. आता आपण फिटिंग माप करत आहोत. हे बघा, मी कमरेचे तर 1 इंच कमी केलेलं आहे म्हणजेच मार्जिन, आणि आता छातीचे इथे मला 2.5 इंच दोराबर कमी करायचं आहे आणि ह्या नजरेने बरोबर सेप घ्यायचा, इथे थांबायचं बाहीच्या इथे, आणि परत दंडाचं किती माप आहे त्याप्रमाणे मोजून घ्यायचं. मला दंडाचं 4.5 आहे, तर मी असं आता बघा बाहीचं आहे तर वळण लांब आहे हे, तर अगदी वेडवाकडं न घेता असं व्यवस्थित इथपर्यंत घ्यायचं क्रॉसमध्ये, एकसारखं त्या नजरेने तिथं गेलं पाहिजे. आता याला डबल टिप मी घेईन, मी एक नाही दोन नाही तर 3 टिपा मारून देतो, कारण परत त्यांनी उसवायला आपल्याकडे यायला नको, त्यांना एक्स्ट्रा टीप असली म्हणजे ते बरं पडतं. हे बघा, मी असं व्यवस्थित कडेपर्यंत घेतलेलं आहे. बघा, हे मार्जिन आहे ना एकसारखं आलं पाहिजे. साईडचं हे दोरे फेरे काढायचं, ह्याला तर फिनिशिंग म्हणतात. तर हा मी पूर्ण प्रिन्सेस कटचा मागचा गळा, पुढचा गळा, बाही लावून प्रिन्सेस कटोरी जोडून हे सगळे भाग मी व्यवस्थित ब्लाऊज तयार केलेला आहे. आता तुम्ही ह्या पद्धतीने शिवू शकता तुमच्या मापाकडल्या ब्लाऊजप्रमाणे, ह्या मापाचा काही संबंध नाही. करा प्रयत्न, नक्की होईल.